हे करशील ना?
काय करायचं आहे?
बसा बस, तिथंच बस बस ये पुढे. अच्छा हॅलो, हा पकड.
हे पण
पासवर्ड बघ, पासवर्ड काय माहिती आहे? काय करायचं माहिती आहे बघ. आता हा झूम आउट आहे, आता झूम जाऊच नको.
हा ते माहिती आहे झूमचं ना.
आता रेडर आला ना इकडून, रेडरला दाखव अख्खी हा ग्राउंड दाखव.
हा
समजलं ना? बाकी माहिती आहे ना तुला?
हे पण पासवर्ड काय बोलला?
ते पण करायचं ते. हा बघ, हा बघ,
हे फर्स्ट हाफ होण्याच्या आधी लवकर ये हं. जेवायला.
सामन्याला सुरुवात होते. दुसऱ्या फेरीचा पहिला सामना श्री विठ्ठल कोपरपाडा विरुद्ध बहिरेश्वर मानी. सुंदर पकड मैदान क्रमांक 2 वर जय गणेश धोकोडे संघाच्या प्रांगणात पाहायला मिळते.
कॅमेरा जास्त वर नको नेऊ. हा
एक गुण त्या ठिकाणी मिळतोय पकडेच्या माध्यमातून.
Single point, single point, single point घ्या. सिंगल. एकच मारलाय.
Single point, single point, single point घ्या. सिंगल. एकच मारलाय.
सिंगल पण घ्या. घ्या. कोपर कोपर हाफ टाइम पर्यंत टाइम संपले. घ्या.
यानंतर होणाऱ्या दुसऱ्या फेरीच्या सामन्यासाठी पुकार आहे. एक क्रीडांगण क्रमांक 1 नागेश्वर आवास विरुद्ध संत तुकाराम धेरण. क्रीडांगण क्रमांक 2 मरदेवी ढेरण विरुद्ध शिवशंभू पाटणेश्वर. मरदेवी ढेरण शिवशंभू पाटणेश्वर क्रीडांगण क्रमांक 2 वर सामना होईल. नागेश्वर आवास विरुद्ध संत तुकाराम धेरण क्रीडांगण क्रमांक 1 वर. चारही संघांनी खेळण्याच्या दृष्टीने तयार राहायचं.
बोनस पॉईंट घ्या, बोनस पॉईंट धोकवडे. Bonus 2 point, bonus point Dhokavade. Single point Kopar. Single point घ्या, सिंगल पॉईंट धोकवडे.
Half time coach. Captain captain score बघा, समान गुण 10-10, समान गुण आहेत. एक
एक मिनिट. हॅलो, आमचे सहकारी राजेंद्र कोळी, राजन कोळी यांच्याकडून या स्पर्धेकरता 1000 रुपयाची देणगी आलेली आहे. मंडळ आभारी आहे. प्रफुल्ल शेठ वारडे उपसरपंच कोपरोली यांच्याकडून 2000 रुपयाची देणगी आलेली आहे. मंडळ आभारी आहे.
2 + 2 4 point.
इकडे लक्ष द्या. स्वर्गीय संजय एकनाथ माने यांच्या स्मरणार्थ आई टाकादेवी भक्त याचकडून या स्पर्धेतील मॅन ऑफ the सिरीजसाठी 1100 रुपयाची बक्षीस इथं आलेलं आहे. या स्पर्धेतील मॅन ऑफ the series 1100 रुपये स्वर्गीय संजय एकनाथ माने यांच्या स्मरणार्थ आई टाकादेवी भक्त याचकडून.
यानंतर होणाऱ्या सामन्यासाठी दुसरा पुकार राहील. क्रीडांगण क्रमांक 1 नागेश्वर आवाज विरुद्ध संत तुकाराम जय. क्रीडांगण क्रमांक 1 वर आपला सामना होईल. नागेश्वर आवाज संत तुकाराम जय. क्रीडांगण क्रमांक 2 वर सामना होईल मरीदेवी ढेरण विरुद्ध शिवशंभो पाटणेश्वर. मरीदेवी ढेरण शिवशंभो पाटणेश्वर क्रीडांगण क्रमांक 2 वर आपला सामना होईल. चारही संघांना विनंती, आपण खेळण्याच्या दृष्टीने तयारीत राहायचं.
प्रतीक.
कोपर हाफ टाइम पहिला टाका.
अंश डोमसेकर यांनी जर सुपर 10 पूर्ण केले तर त्याला 200 रुपयाचं पारितोषिक, 1000 रुपयाचं पारितोषिक बाबू शिवदरकर यांच्या 1000 रुपयाचं पारितोषिक आहे. याची अंश पंचांनी सुद्धा नोंद घ्यायची आहे. अंश डोमसेकर.
सामना समोर शेवटी 5 मिनिटं. 12 19, 19-12, 7 गुणांची आघाडी.
7 गुणाच्या आघाडी धोकोडे.
शेवटचे 5 मिनिटं.
हॅलो हॅलो, एक विशेष देणगी आलेली आहे. या आमच्या स्पर्धेकरता आमच्या मंडळाच्या विनंतीस मान देऊन छोटम शेठ या स्पर्धेसाठी उपस्थित राहिलेले आहेत आणि त्याने सढळ हाताने आमच्या मंडळात 35,000 रुपयाची देणगी दिलेली आहे. 35,000ची देणगी दिलेली आहे. आणि आवर्जून उल्लेख असा करावासा वाटतो की कुस्ती स्पर्धेसाठी मागच्या वर्षी जी कुस्ती स्पर्धा झाली त्या कुस्ती स्पर्धेसाठी 1.5 लाखाची त्यांनी देणगी दिली होती. छोटम शेठ यांनी 1.5 लाखाची देणगी दिली होती. शिवाय आव्हानाच्या कुस्तीला 20,000चं पारितोषिक लावलं होतं. असं खेळाचं कदर करणारं, विशेषतः kabaddi आणि कुस्ती या खेळाची कदर करणारं असं हे व्यक्तिमत्व आहे. आणि छोटम शेठ यांचं नेहमीच सहकार्य आम्हाला लाभतं, मार्गदर्शन लाभतं. ते स्वतः स्पर्धा भरवतात, क्रिकेट kabaddi या ते स्वतः स्पर्धा भरवतात आणि चांगल्या स्पर्धेचं आयोजन त्यांच्याकडून असतं. आज ते जातीनं आमच्या या स्पर्धेसाठी उपस्थित आहेत, त्यांना धन्यवाद देतो.
आणि त्यांच्या भविष्यकालीन वाटचालीस टाकादेवी स्पोर्ट्स कडून भरभरून शुभेच्छा. यशवंत व्हा, कीर्तिवंत व्हा, मंडळ तुमच्या पाठीशी आहे.
टायमर संपले, टायमर संपले. Wait wait. Dhokode, Dhokode, timer over.
शेवटची 3 मिनिटं.
हॅलो.
शेवटची 2 मिनिटं.
गौरवशाली परंपरेची 54 वर्षे टाकादेवी स्पोर्ट्स क्लब आज 54 वर्षात पदार्पण करत आहे. त्या निमित्ताने म्हणजे जवळजवळ आमच्या आयुष्याची 54 वर्षे अध्यक्ष आमचे बसलेले आहेत तिथे. मंडळाने 54 वर्ष आणि या मंडळाला गौरवशाली परंपरेची परंपरा आहे. टाकादेवी स्पोर्ट्स क्लब ग्रामस्थ मांडवा यांच्या सहकार्याने आणि आमच्या मंडळावर प्रेम करणारे आमच्या पंचक्रोशीतील आमच्या मंडळाचे मार्गदर्शक हितचिंतक यांच्या जोरावर आज आम्ही 54 वर्षे आज या क्रीडानगरीत या स्पर्धा आयोजित केलेल्या आहे आणि यशस्वी होत आहेत. या परिसरातले आमचे मित्र, सर्व मित्र, ज्या कुस्ती स्पर्धा आम्ही करतो त्या कुस्ती स्पर्धा मांडव्या गावाच्या नसून या पंचक्रोशीतील स्पर्धा म्हणून आज त्यांचं तालुक्यात, जिल्ह्यात, राज्यात आणि आता यूट्यूबवर मला म्हणजे इतर परदेशात सुद्धा त्याची नोंद घेतली जात आहे. अत्यंत आंतरराष्ट्रीय तऱ्हेची स्पर्धा आम्ही पार पाडतो याचा आम्हाला अभिमान आहे. तसेच त्या प्रकारची ही kabaddi ची स्पर्धा देखील आमची लाडकी पोरगी रुची, स्वर्गीय रुची पाटील स्मृती चषक या पोरीने मंडळासाठी जे योगदान दिलेलं आहे, ही कळी उमलण्याआधीच फुलली गेली. तिच्याकडून खरोखर जे फुलण्याची अवस्था होती त्या याच्यातच तिला.